जय श्रीराम शेतकरी बंधूंनो, तुम्हाला रामनवमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे चालू कापूस बाजार भाव. तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही या आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर वळूया आपल्या व्हिडिओकडे. पहिली बाजार समिती आहे वरोरा, जात आहे लोकल. आवक आलेली 2803 क्विंटलची, किमान दर भेटलेले 6500 रुपये, कमाल दर भेटलेले 6900 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले 6700 रुपये. यापुढील बाजार समिती आहे भिवापूर, जात आहे वरलक्ष्मी मध्यम स्टेपल. आवक आलेली 650 क्विंटलची, किमान दर भेटलेले 6650 रुपये, कमाल दर भेटलेले 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले 6765 रुपये. यापुढील बाजार समिती अमरावती, आवक आलेली 50 क्विंटलची, किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 6725 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6662 रुपये. यापुढील बाजार समिती सावनेर, आवक आलेली 3000 क्विंटलची, किमान दर भेटले 6750 रुपये, कमाल दर भेटलेले 6775 रुपये. यापुढील बाजार समिती भद्रावती, आवक आलेली 779 क्विंटलची, किमान दर भेटले 6420 रुपये. तर हे होते शेतकरी मित्रांनो आजचे चालू कापूस बाजार भाव. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या या नवीन चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.